ऊसतोडणी मशीनचा तोडणी दर पन्नास टक्क्यांनी वाढवून देणे, बँकेचे हप्ते आहे त्या परिस्थितीत तीन वर्ष मुदतवाढ मिळावी, पाचट कपात दीड टक्के असावी यांसारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्या पूर्ण करण्यासाठी सोमवारपासून शिवाजीनगर येथील साखर आयुक्तालयासमोर सकाळपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. ही मागणी पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील तेराशे मशीन मालक आपल्या मशीन घेऊन साखर संकुल व मुंबई येथे मंत्रालयाला घेराव देण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. दरवाढ आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणांनी संपूर्ण साखर संकुल दणाणून गेले होते. यावेळी आयुक्तांच्या जी आरनुसार चार पॉईंट पाच टक्के पाचट कपात ही शेतकऱ्यांकडून ऊस तोडणीदार आणि वाहतूकदार यांच्याकडून एकूण तेरा पॉईंट पाच टक्के केली जात आहे. त्यामुळे राज्यातील सर्व मशीन मालकांची ही समस्या लवकर सोडवावी अशी मागणी संघटनेने केली आहे. यासाठी मशीन मालक संघटनेचे सचिव अमोल राजे, वसंतराव जाधव यांच्यासहित आंदोलनात संजय साळुंके सातारा, सागर पाटील सांगली, गणेश यादव पुणे, जगन्नाथ सपकाळ लातूर, अभय कोल्हे व धनंजय काळे धाराशिव, जयदीप पाटील सांगली, तुषार पवार सांगली सहित राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील मशीन मालक सहभागी झाले होते.